जीवन जगत असताना चांगला आणि वाईट यामधला मी थोडासा फरक सांगतो तुम्हाला. आपण जीवन जगत असताना साधे सरळपणाने जीवन जगत असतो आणि त्या साधेपणाचा काहीजण फायदा घेऊन जातात. आयुष्यामध्ये काहीजण मला म्हणतात, महाराज आम्हाला खूप दुःख होतं की आमच्याजवळ काहीजण येतात पण न कळत निघून जातात, त्या गोष्टीचं मला दुःख होतं. असे काही जणांचे प्रश्न माझ्याकडे येतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजेल. हे बघा, जीवनामध्ये जास्त रिस्क घेऊन जीवन जगायचं नसतं. जीवन जगत असताना थोडंसं आपल्या करिअरकडे, आपल्या जीवनाकडे थोडंसं बघायचं असतं. समोरचा माणूस न कळत येतो आणि आपल्या जीवनाशी खेळतो आणि निघून जातो. मग आपण काय करतो, हा बाबा म्हणतो, त्याला जीव लावतो आणि तो न कळत निघून जातो. मग आपणाला दुःख भोगावं लागतं. तर जीवन असं जगा की आपल्या जीवनामध्ये कोणी येवो अथवा न येवो, आपणाला काही फरक पडू नये अशा प्रकाराचं जीवन जगा. जीवनामध्ये काही जण इतकं टेन्शन घेतात, काही जण सोडून गेल्यानंतर की मरणाला सुद्धा मरणावं मरावं असं सुद्धा वाटतं. अशा अवस्थेमध्ये जाऊ नका. प्रत्येकासाठी आपल्याला जीवन जगण्यासाठी सर्वांना जीवन भेटलेलं आहे, त्याकरिता थोडं आपल्या जीवनाकडे सर्वाकडे लक्ष द्या आणि इतकंही सरळ वागू नका की तो आपला फायदा घेईल. आणि वाईट वागणं किंवा थोडंसं विचित्र वागणं, एक्झाम्पल म्हणजे थोडंसं जशास तसे वागणे त्याला म्हणतात. समोरचा माणूस जसं वागतो आपण पण तसंच वागायचं, मग तो आपल्या हिसाबामध्ये असतो. आपण थोडं साधेपणाने वागायला गेलो ना तर समोरचा माणूस त्याचा फायदा घेतो. त्याकरिता समोरचा माणूस कसा वागतो जगासाठी थोडंसं जसं जग चालतं तसं वागलेलं सुद्धा बरं आहे. पण काय का आपणाला काय असतं काही जणांना की जग जसं चाललं आहे तसं जगावं साधे सरळपणानं, पण त्याचा पण फायदा घेतात तो लोक. त्याकरिता जीवनामध्ये जीवन जगत असताना थोडंसं अवगुण वागणं म्हणजे त्याचा सरळ सरळ अर्थ म्हणजे जशास तसे वागणे हे सुद्धा चांगलं आहे. आणि कोण जीवनामध्ये आलं किंवा नाही आलं याचा काही फरक पडू नये आपणाला. आपले आपण करिअरकडे ध्यान द्यावं, आपलं जीवन सुधारावं. हे बघा लक्षात घ्या, या जगामध्ये लोक असं आहे, वाईट झालं की नाव ठेवतात, चांगलं झालं की लोक टाळ्या वाजवतात. त्याकरिता दोन्हीला घेऊन चालण्यापेक्षा आपण आपल्या मार्गाने चालणं हे अतिउत्तम आहे. लोक नाव ठेवतात, ठेवू द्या, लोक तुम्हाला काही म्हणतात म्हणू द्या, त्याकरिता त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि आपण आपल्या मार्गाला चालायचं. तेच लोक उद्या तुमच्या सोबत राहून तुमच्याच टाळ्या वाजवतात.
त्याकरिता जास्त दिमागाला ताण द्यायचा नाही. आपलं आपल्या हिसाबाने जीवन जगणं हे आपणाला महत्त्वपूर्ण आहे. हा जीवन बारंबार नाही. त्याकरिता थोडंसं दिमागाला किंवा आपल्या बुद्धीला, आपल्या शरीराला थोडंसं शांतता देण्याचा प्रयत्न करा आणि दुःख देणाऱ्या माणसापासून थोडंसं लांब राहावा. प्रत्येक माणसाला आपलंसं मानायचं, थोडंसं लांब राहावा आणि आपलं मानून आपल्या जवळ करतो आणि त्यांचं स्वार्थपणाने निघून गेल्यानंतर तो सोडून जातात, मग आपणाला दुःख भोगावं लागतं. त्याकरिता थोडंसं आपण थोडं विचार करून जीवन जगणे हे काळाची गरज आहे. आणि जे आपल्या स्वार्थासाठी लोक येतात त्यांच्यापासून थोडंसं लांब राहणे हे सुद्धा आपल्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे. त्याकरिता जीवन चांगलं जगा, जीवनामध्ये चांगलं राहण्याचा प्रयत्न करा आणि ते पण आपल्यासाठी आपल्या पद्धतीने आपण जीवन जगावं. वाईट मार्गाला जाऊ नये, चांगला मार्ग सोडू नये. याकरिता वाईट आणि चांगलं यामधला तुम्हाला फरक कळला असेल. असेच मी व्हिडिओ टाकत राहीन. चॅनेलला सबस्क्राईब, लाईक करत राहावा. Thank you.